नमस्कार मित्रांनो, तुम्ही रोज जिमला जाऊ शकत नाही, डाईट प्लॅन फॉलो करायला कंटाळा येतो आणि तरीही तुम्हाला वजन कमी करायचं आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे डाळ खिचडी खाऊन वजन कसं कमी होऊ शकतं आणि काही लोकांचं तीस दिवसात चार ते पाच किलोपर्यंत वजन कमी कसं झालं, तेही कोणतीही महागडी डाईट न करता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगेन खिचडी खाताना लोक करतात ती सगळ्यात मोठी चूक. डाळ खिचडी म्हणजे नेमकं काय? डाळ खिचडी म्हणजे तांदूळ प्लस डाळ प्लस थोडं तूप प्लस मसाले. पण ही साधी डिश असली तरी ती पूर्ण आहार, कंप्लीट मील आहे. आता पाहूया दाल खिचडीमध्ये काय काय असतं. तर दाल खिचडीमध्ये असतं प्रोटीन, फायबर, कॉम्प्लेक्स कार्ब्स आणि पचनासाठी हलकी. म्हणूनच डॉक्टर आजारी लोकांनाही खिचडी सुचवतात. आता दाल खिचडी खाऊन वजन कसं कमी होतं? सिन्स सिंपल भाषेत वजन कमी होण्यासाठी एकच नियम आहे. आपण जेवढ्या कॅलरीज खातो त्यापेक्षा जास्त कॅलरीज जळायला हव्यात. डाळ खिचडी पोट लवकर भरते, जास्त वेळ भूक लागत नाही, ओव्हर इटिंग थांबतं, पचन सुधारतं. यामुळे स्नॅक्स कमी होतात, साखर, फास्ट फूड बंद होतं. शरीर नैसर्गिकरित्या वजन कमी करतं. तीस दिवसात पाच किलो कसं शक्य झालं? मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, पाच किलो सगळ्यांसाठी नाही. पण ज्याचं वजन जास्त आहे, ज्यांनी आधी फास्ट फूड, मिठाई, साखर जास्त खाल्ली, ज्यांच्या पोटाचा घोळ होता, अशा लोकांना सुरुवातीला तीस दिवसात तीन ते पाच किलोपर्यंत फरक जाणवतो. हे जादू नाही, उपाशी राहणं नाही, योग्य साधा आहार आहे. डाळ खिचडी कशी खावी? खूप महत्त्वाचं. सकाळ कोमट पाणी, गरज असल्यास फळ. दुपार साधी डाळ खिचडी, वरून एक चमचा तूप, काकडी, कोशिंबीर. संध्याकाळ फळ किंवा मूठभर भाजी. रात्री हलकी खिचडी किंवा सूप. तेलकट तडका, जास्त भात, पापड टाळा. लोक करतात ती मोठी चूक. बऱ्याच लोकांना वाटतं खिचडी म्हणजे कितीही खाल्लं तरी चालतं. चूक. जास्त खाल्लं तर कॅलरीज वाढतात, वजन कमी होत नाही. प्रमाण प्लस सातत्य is equal to result. मानसिक फायदा. डाळ खिचडी खाल्ल्यामुळे पोट हलकं राहतं, सुस्ती कमी होते, मन शांत राहतं. ताण कमी झाला की वजन कमी होणं सोपं होतं. आता मग व्यायाम करायला हवा की नको? जिम नसेल तरी चालेल. वीस ते तीस मिनटं चालणं, घरात हलकी हालचाल, हे केलं तर रिझल्ट अजून चांगला. मित्रांनो, प्रत्येक शरीर वेगळं असतं. सगळ्यांना पाच किलोच कमी होईल असं नाही. पण पोट कमी होणं, वजन हलकं वाटणं, कपडे सैल होणं हे नक्की जाणवतं.
कॉल टू अटेन्शन, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही डाळ खिचडी डाईटमध्ये ट्राय कराल का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद मित्रांनो.